स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, बऱ्याच गोष्टी ठरवतो. तुमचं एखादं ध्येय असू द्या, स्वप्न असू द्या किंवा तुम्हाला एखादं काहीतरी काम करायचं आहे, व्यवसाय करायचा आहे किंवा यूट्यूबमध्ये यायचं आहे. आपण फक्त मनाशी ठरवतो की मला हे काम करायचं आहे, पण काय होतं माहिती आहे, आपल्याला बऱ्याच अशा वाईट सवयी असतात आणि त्या वाईट सवयी आपल्याला आपलं काम, स्वप्न, ध्येय काहीच करून देत नाहीत. आता तुम्ही मला म्हणाल, ताई आम्हाला तर खूप चांगल्या सवयी आहेत आणि आता या वयात आम्हाला वाईट सवयी कोणत्याच नाहीत, असं प्रत्येकाला वाटत असतं. पण एक सांगू, खरं आणि मनापासून प्रत्येकाच्याच या वाईट सवयी भरपूर असतात, फक्त आपल्याला या वाईट सवयी माहिती नसतात. मग मी तुम्हाला म्हणजे तसं पाहिलं तर बऱ्याच गोष्टी सांगत बसले तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. जेवढं सांगता येईल तेवढं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि पुढचं नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला जर खरंच आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल ना, तर या वाईट सवयी तुम्हाला सोडाव्याच लागतील आणि चांगल्या सवयी तुम्हाला म्हणजे आत्मसात कराव्या लागतील. तुम्ही जर या वाईट सवयी सोडल्या नाहीत ना, तर आयुष्यात कधीच यशस्वी होणार नाही. मी ना स्वतः हा प्रयोग केला, मलाही असं वाटायचं, पण मी ज्यावेळेला हा स्वतःवर प्रयोग केला त्यावेळेला मला खूप चांगला अनुभव आला. म्हणून तर मी तुम्हाला सांगत आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला स्वतःवर अजिबात संयम नसतो, आपलं आपल्या मनावर अजिबात कंट्रोल नसतं. आपण बघा, आपलं मन असं आहे ना की कोणत्याच ठिकाणी असं स्थिर नसतं, ते सारखं सैरवैर पळत असतं आणि याचा परिणाम सुद्धा बऱ्याच वेळेला आपल्या कामावर होत असतो. तुम्ही ना, मी एक उदाहरण सांगते. आपण ज्यावेळेला यूट्यूबवर म्हणजे व्हिडिओ बघत असतो त्यावेळेला आपल्याला बरेच व्हिडिओ येत असतात, पण आपण चांगले व्हिडिओ बघतो का हो कधी? त्यातून आपल्याला चांगलं काहीतरी मिळणार असतं किंवा आपलं एखादं काम असतं, म्हणजे कामाचे असे व्हिडिओ बघतो का? तर नाही. आपण काय, हां इथं काय झालं, तिथं काय झालं, म्हणजे असे वेगवेगळे व्हिडिओ बघत असतो. आपण कधी आपल्या स्वतःचा फायदा करून घेतो का? नाही घेत. का तर आपलं मन आपलं असं कंट्रोलमध्ये नसतं. जी गोष्ट करू नको म्हणेल ना ती पहिल्यांदा करत असतं आणि एवढे मनात तर विचार येत असतात ना की बसच. यानंतरची गोष्ट म्हणजे आपला जास्तीत जास्त संपर्क हा निगेटिव्ह लोकांच्या सोबत येत असतो, जे आपल्या आजूबाजूला आपल्या सभोवताली असतात आणि हे आपल्या लक्षात येत नाही. तुम्ही बघा, बऱ्याच वेळेला असं होतं, आपण काहीतरी काम करायला घेतो किंवा आपल्याला काहीतरी स्वप्न आपलं असतं, ध्येय असतं आणि आपण ते इतरांना सांगत असतो. त्यावेळेला ते तुमच्यात भरपूर शंका काढतात, हे तू करू नको, ते तुला जमणार नाही, यांना असे परिणाम होतील, त्यांना तसे परिणाम, म्हणजे सगळं ना आपल्याला वाईटच सांगत असतात. चांगलं कोणी काही सांगतच नाही, सगळं असं वाईटच सांगतात की हे करू नको, ते करू नको, म्हणजे आणि केलं तर, आणि आपल्या मनाला पण एक भीती असते, बापरे मी जर हे केलं तर मला सगळे नावं ठेवतील.
असं मला बऱ्याच कमेंट होत्या की यूट्यूबमध्ये यायची भीती वाटते. कशाची भीती वाटते तुम्हाला? तुम्ही कशाला लोकांना भेटाय? तुमच्या स्वतःमध्ये काहीतरी. आणि आपण यूट्यूबवर येऊन काही वाईट काम करणार आहे का? काहीच नाही. आपण आपल्याकडे काही कला असेल, काही कौशल्य असेल ते दाखवणार आहे. असं काही म्हणजे वाईट तर काम करणार नाही ना, मग कशाला भ्यायचं? आणि लोकांचं कामच आहे की जे पुढं चाललेत ना त्यांना भीती दाखवायचं, पण आपलं काम आहे की ते सगळं त्यातून आपल्याला पुढं जायचंय. कशाला कोणाला भ्यायचं? आणि लोक काय हो नावं ठेवायलाच आहेत. आपण ठरवायचं ना कोणाचं, म्हणजे कशाला लक्ष द्यायचं? ठेवू द्या ना, नावं ठेवणाऱ्यांना ठेवू द्या, नाही लक्ष द्यायचं. जेवढं आपण मग आपलं हेच तर झालं ना की जे लोक नावं ठेवतायत, जे आपल्याला असं निगेटिव्ह कमेंट करतायत ना त्यांच्याकडे आपलं जास्तीत जास्त लक्ष जातं. पण जे पॉझिटिव्ह बोलतात, आपल्याबद्दल चांगलं बोलतात ना, त्यांच्याकडे कमी लक्ष जातात. मग ह्या सवयींना आपण स्वतःला लावून घेतलेल्या आहेत. जोपर्यंत आपण या आपल्यातल्या सवयी म्हणजे चांगल्या सवयी लावत नाही ना तोपर्यंत आपल्यात काहीच बदल होणार नाही. आता तुम्हाला थोडक्यात सांगते चांगली सवय म्हणजे काय. कोणीही काहीही बोलू द्या, तुम्हाला म्हणू द्या की तू नाही सक्सेस होणार, कशाला हे काम करतोयस, ते करू नको, अजिबात त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. तुम्हाला एखादं काम करायचं आहे, एखादं तुमचं ध्येय आहे ना तिथपर्यंत जायचं, प्रयत्न करत राहायचं. ठीक आहे, एकदा अपयश येईल, दोनदा अपयश येईल, जेवढं अपयश येईल ना तेवढं तुम्हाला एक चांगला अनुभव येईल. आणि एक ना एक दिवस तुम्ही कोणाचीही मदत न घेता तुमच्या कामापर्यंत पोहोचणार आहेत. त्यावेळेला तुम्हाला किती आनंद होतोय ते बघा. आणि दुसऱ्याच्या आयुष्यात डोकावून बघण्यापेक्षा आपल्या आयुष्यात काय चाललंय, आपलं किती काम महत्त्वाचं आहे ना याकडे लक्ष द्या. तुम्हाला या गोष्टी भरपूर लक्षात येतील. आपण स्वतः मोबाईलवर किती वेळ देत असतो. आपण आपल्या लहान मुलांना सांगतो की मोबाईलवर एवढा वेळ देऊ नको, हे करू नको, ते करू नको. आपल्या लहान मुलांना आपण चांगल्या आणि वाईट गोष्टी सांगत असतो, पण आपल्यामध्ये किती चांगल्या आणि वाईट गोष्टी असतात याचा कधीतरी विचार करा. ठीक आहे, आपल्याला असं वाटतं की नाही मी खूप चांगले, मी खूप चांगले, पण आपण चांगले असतो. फक्त ह्या वाईट सवयी असतात ना त्या आपल्याला एवढं त्यांनी आपल्याला असं म्हणजे आपल्यामध्ये असतात ना की बसच. दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चाललंय, मोबाईलवर स्टेटस कुणाचे किती आहेत, यूट्यूबला व्हिडिओ कोणकोणते आलेत, फेसबुकला काय आहे, आणि बराच वेळ असा टाइमपास करणं, शेजाऱ्यांशी गप्पा मारणं किंवा फोनवर गप्पा मारणं, उगाच विनाकारण TV बघ, म्हणजे असं बऱ्याच गोष्टी आहेत बघा. ह्या खरं तर पाहिल्या तशा वाईट सवयी. ठीक आहे, तुम्ही मनोरंजन करा, मी म्हणत नाही की कंटिन्यू कामच केलं पाहिजे, थोडंफार मनोरंजन पण केलं पाहिजे, पण किती करायचं त्यालासुद्धा लिमिट आहे. जोपर्यंत तुमच्याकडं तुमचं काही स्वप्न नाही, ध्येय नाही ना, तोपर्यंत तुम्ही या सगळ्यातून नाही बाहेर पडू शकत. ज्यांच्याकडं काम असतं ना, जे स्वतःला आपल्या ध्येयात, आपल्या स्वप्नात असं म्हणजे स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतात ना, त्या माणसांच्याकडे असल्या गोष्टी करण्यासाठी वेळ नसतो. तुम्हाला टेन्शन, डिप्रेशन येते ना, ते ह्याच गोष्टीमुळे येते ना, कारण तुम्ही तेवढं स्वतःला वेळ देताय ना, टेन्शनला तेवढा वेळ देताय, परत निगेटिव्ह विचार करण्यासाठी स्वतःला वेळ देताय. हेच कामात वेळ द्या ना, मग कशाला तुमच्या मनात वाईट विचार येतील. मग हेच तर आहे, आपल्याला एवढ्या वाईट सवयी लागल्यात ना, त्या आपल्याला चांगल्या सवयींकडे जाऊन देत नाहीत. रोज उठल्यानंतर एकच मनाशी निश्चय करायचा, मी जेवढा वेळ का नाही वेळेतला वेळ एवढी वेळेची बचत करेन आणि मी स्वतः काहीतरी काम शिकेन. बघा तुमचा किती वेळ वाया म्हणजे वाचेल आणि तुम्ही नक्की काहीतरी शिकाल. अजिबात दुसऱ्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. जरी दुसरं तुमच्याकडे काही सांगायला आलं ना, तेवढ्यापुरतं ऐकायचं आणि तिथंच सोडून द्यायचं. आणि तुम्ही जेवढं होता होईल ना तेवढं तुमच्या कामावर फोकस करा. तुम्हाला असं कंटाळा आला कामाचा, एक छानशी सिरियल बघा किंवा 5-10 मिनटं मोबाईलवर टाइमपास करा, पण कंटिन्यू करू नका, कारण आपल्याला सवय लागलेली आहे. तुम्ही घरातलं काम करत करत एखादी म्हणजे काही बघू शकता मालिका किंवा यूट्यूबवर, पण त्यासाठी सेपरेट वेळ देऊ नका. कारण आत्ता ना मी स्वतः मी अनुभवलं आधी, कारण माझं पण असंच व्हायचं. मी पण ना बऱ्याच वेळेला याच्याकडे लक्ष दे, याच्याशी बोललं पाहिजे, त्याच्याशी बोललं पाहिजे, ह्या शेजारणीकडे गेलं पाहिजे, तिच्याकडे गेलं पाहिजे, नाही गेले तर ती उद्या माझ्याशी बोलायची नाही, म्हणजे असं ना निगेटिव्हच विचार सगळे. आता मी माझ्या कामात जेवढा जास्तीत जास्त वेळ दिला ना तेवढा माझा फायदा झाला. का तर मी माझ्या स्वप्नापर्यंत पोहोचायला लागले. मी मला जे पाहिजे होतं ते मी असं काम करायला लागले आणि मला जिथं काही प्रॉब्लेम येईल तिथं म्हणजे त्यातून बाहेर कसं पडायचं याचा मार्ग मी शोधायला लागले. त्यामुळे डोक्यातल्या ना जे वाईट विचार असतात, टेन्शन असतात ना, ते आपोआप कमी व्हायला लागल्या. म्हणून मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, तुम्ही स्वतःकडे शोधायचं आपल्याला कोणत्या वाईट सवयी आहेत आणि कोणत्या चांगल्या सवयी आहेत. तुम्हाला तुमचं तुम्हाला उत्तर मिळेल, त्याच्यासाठी माझीसुद्धा गरज पडणार नाही, कारण हे आजकाल खूप गरजेचं आहे. तुम्ही जेवढा वेळातला वेळ वाचवाल ना तेवढं तुम्ही तुमच्या स्वप्न ध्येयापर्यंत पोहोचणार आहे. तुम्ही जर असं नेहमी सांगत राहिला ना की मला वेळ नाही, वेळ नाही, तर तुम्हाला कधीच वेळ भेटणार नाही. पण तुम्ही जर म्हटला ना नाही, मी माझा मी वेळ काढेन, माझ्याकडे भरपूर वेळ आहे, तर नक्की तुम्हाला वेळ भेटेल. तुम्ही प्रयत्न तरी करून बघा, तुम्हाला या गोष्टीचं नक्की उत्तर मिळेल. काम जास्त करा. तुम्ही जे काम करताय ना ते इतरांना सांगायचं अजिबात नाही. जोपर्यंत तुमचं काम पूर्ण होत नाही ना तोपर्यंत अजिबात कुणाला सांगायचं नाहीये. कारण आपल्याला सवय लागलेली असते की काम करायच्या आधीच आपण सगळ्या जगाला सांगत असतो, मी हे करणार आहे ते करणार आहे. त्यामुळं समोरनं तुम्हाला ना सगळ्या निगेटिव्ह कमेंट येतात आणि तुम्ही तुमचं काम पूर्ण करू शकत नाही. हा पण तुम्हाला अनुभव आला असेल. त्यामुळं ना जेवढं होता होईल ना तेवढं स्वतःवर संयम ठेवायचं, स्वतःचं मन कंट्रोल जेवढं करता येईल तेवढं करायचं. जोपर्यंत तुम्ही तुमच्या मनावर कंट्रोल करत नाही ना तोपर्यंत तुम्ही यशस्वी नाही होणार. यानंतर ना मोबाईलवर असू द्या, टीव्हीवर असू द्या किंवा बाहेरच्या लाईफमध्ये आयुष्य जगताना जेवढं होता होईल ना तेवढं स्वतःसाठी काय करता येईल ते बघायचं. दुसऱ्याच्या आयुष्यात अजिबात डोकावून बघायचं नाही.
आणि निगेटिव्ह विचार, लोक काय म्हणतील, लोकांचा अजिबात विचार करायचा नाहीये. तुम्ही जेवढा लोकांचा विचार कराल ना तेवढं तुम्ही पाठीमागे राहील, अजिबात पुढे जाणार नाहीये. कारण आयुष्य आहे आणि लोकांचं काम आहे की नावं पण ठेवायचं आणि चांगलं पण म्हणायचं. आपल्या तोंडावर आपल्याला चांगलं म्हणतील पण पाठीमागं नावं ठेवणार आहेत, मग कशाला त्यांच्याकडे जास्त लक्ष द्यायचं. आपण तुम्हाला काय स्वप्न पूर्ण करायचंय ना त्याच्यात तिकडे बघूया ना, दुसऱ्यांच्याकडे लक्ष देऊन आपल्या आयुष्याची माती का करायचं. आणि आज तुमच्याकडे काही नाहीये तर ते तुम्हाला देणार नाहीयेत की तुमच्याकडे ही वस्तू नाहीये ही घ्या. आपलं आपलं स्वतःला कमवायचंय आणि जोपर्यंत आपण कमवत नाही ना तोपर्यंत एखादी वस्तू आपल्याला नाही मिळणार. स्वतःला ना पॉझिटिव्ह बोलता येईल ना तेवढं पॉझिटिव्ह बोला, स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःवर संयम ठेवा. जेवढा विश्वास तुम्ही दुसऱ्यांवर दाखवता ना तेवढा स्वतःवर दाखवा. तुम्ही स्वतःला ठाम असं सांगा ना की काय नाही मीही करू शकते. माझ्यापेक्षा म्हणजे कमी शिकलेले ज्यांना काही येत नाही ते एवढं सक्सेस मिळवत आहेत आणि मी तर एवढी शिकले, मी तर एवढी पुढे आहे, मला तर बऱ्याच गोष्टीचं ज्ञान आहे, मग मी का पुढे जाणार नाही. असं ना स्वतःला एक प्रॉमिस द्यायचं. ह्या गोष्टी आहेत ना तुम्ही स्वतः करायला शिका, अजिबात निगेटिव्ह बोलायचं नाही. आपण काय करतोय सारखं निगेटिव्ह, मला नाही जमणार, मला हे येत नाही, मला ते येत नाही, असं नाही म्हणायचं. हा मला येतंय, मी प्रयत्न करणार आणि मी त्यात पास होणारच. असं म्हणजे ज्या चांगल्या सवयी आहेत आपण आपल्या मुलांना जसं सांगत असतो ना तसं आपण आपल्या स्वतःला सांगायला सुरुवात करायचं. तुम्हाला बऱ्याच गोष्टींचा अनुभव येईल. जोपर्यंत तुम्ही स्वतःशी बोलत नाही, स्वतःला काही गोष्टी सांगत नाही, स्वतःच्या शरीराला जोपर्यंत सूचना देत नाही ना तोपर्यंत काहीच शक्य होत नाही. उद्या सकाळी उठून मला काय काम करायचं हे मला जर आदल्या रात्री माहीत असलं ना तर उद्या मी लवकर उठणार आणि त्याप्रमाणे काम करणार. पण मला उद्या उठून काय करायचं हेच माहीत नाही तर मी कशाला लवकर उठते. हे पण बऱ्याच वेळेला तुम्हाला अनुभव आला असेल. आपलं ज्या वेळेला तुम्हाला उद्याचं काय प्लॅनिंग आहे ना ते आजच करा. आज संध्याकाळी झोपताना तुम्हाला उद्याचं पूर्ण दिवसभराचं शेड्यूल माहिती पाहिजे. तुमचं म्हणजे किती फरक पडतोय बघा, किती वेळेची बचत होत्या. आणि ना आपल्याला उद्या काय करणार आहे हेच माहीत नाहीये. मी असं म्हणजे व्यवस्थित शेड्यूल करते की उद्या मला काय करायचंय, कोणता व्हिडिओ बनवायचा, कोणता विषय डिस्कस करायचा आहे. त्यामुळं काय होतं, मी माझ्या कामातून काही करून वेळ काढते आणि मला वेळ भेटतोच. एवढी कामं असताना सुद्धा आपण म्हणजे बरीच कामं करू शकतो, हा एक आत्मविश्वास येतो. जोपर्यंत तुम्ही आता प्रत्येकानं आपापल्या वाईट सवयी शोधायच्या आहेत त्याशिवाय, कारण मी माझ्यातल्या शोधल्या तसं तुम्ही पण शोधा असं मला वाटतंय. आणि चांगल्या सवयी आत्मसात करा, तुम्ही सुद्धा सक्सेस व्हाल. तुमचं जे स्वप्न असेल, ध्येय असेल तिथपर्यंत तुम्ही सुद्धा पोहोचाल. बऱ्याच ताईंना यूट्यूबमध्ये यायचं आहे ना, तुम्ही स्वतः ठरवा आणि उद्यापासून सुरुवात करा. आपल्याकडे बरेच दिवस आहेत, अजून भरपूर दिवस शिल्लक आहेत. आपण सक्सेस मिळवायचंच हा एक ठाम स्वतःशी विश्वास ठेवा. नक्की तुम्ही सक्सेस होणार. आणि कुठेही तुम्हाला काही प्रॉब्लेम हो द्या, मला जेवढं तुमच्यापर्यंत पोहोचता येईल ना तेवढं मी पोहोचण्याचा नक्की प्रयत्न करेन. बऱ्याच ताईंना कमेंट्सला रिप्लाय नाही जात, त्यासाठी मी मनापासून माफी मागते. पण मला जसा वेळ मिळेल तसं मी तुमच्या चॅनलला नक्की भेट देत जाईल आणि काही कमी जास्त असेल ना ते नक्की सांगेन.